सर्वांना नमस्कार. मित्र हो, पाणी पिताना कोणत्या 10 चुका टाळल्या पाहिजेत, याच्या मागं काय शास्त्रीय कारण आहे, मेडिकल रिझन कोणतं आहे, जर या चुका वारंवार करत राहिलं तर त्याचे दुष्परिणाम कोणते होतात, कोणते आजार पाठीमागं लागतात, त्याचा त्रास कोणता शरीराला जाणवतो आणि जर या आपण चुका टाळल्या तर कोणत्या आजारातून सुद्धा आपल्याला बाहेर येता येतं, कशा प्रकारे आपली तब्येत चांगल्या प्रकारे ठेवायला मदत होऊ शकते. कारण आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे आणि पाणी हे किती फायद्याचं असतं. आपण पाणी हे जीवन नुसतं म्हणतो, पण हे वनस्पतीसाठी किंवा झाडाझुडपांसाठीच नाही, हे माणसासाठी सुद्धा. कारण मेंदूचं कार्य, आपल्या शरीरातील सर्व पेशींचं, सर्व संस्था, सर्व अवयव यांचं जे कार्य आहे हे चांगलं चालण्याकरता पुरेशा प्रमाणामध्ये शरीरामध्ये पाणी असणं आवश्यक असतं. कारण पाणी कमी पडलं तर त्याचे दुष्परिणाम सगळ्याच अवयवावर दिसून येतात. म्हणून पहिली चूक जे कोणती होते, आता सध्या सर्वसाधारणपणे सगळीकडे दिसणारी कॉमनली चूक आहे की माणसं कमी पाणी पितात. आपण काय म्हणतो की तुमच्या वयाप्रमाणे, वजनाप्रमाणे आणि मोसमाप्रमाणे तुम्ही कमीत कमी 3-3.5 लिटरच्या तरी पुढून पाणी 24 तासामध्ये पिलं पाहिजे. कधी 4 लिटर लागेल, कुणाला 4.5 लागेल, 5 लिटरपर्यंत सुद्धा पाणी लागू शकतं, परंतु ते पाणी पिलं पाहिजे. म्हणजे काय होतं की हे पाणी जर पुरेशा प्रमाणात मध्ये गेलं तर विषारी घटक जे असतात शरीरामध्ये ते विषारी घटक बाहेर काढून टाकायला चांगल्या प्रकारे मदत होते. आणि जे आपले पोषक घटक असतात, जे आपण अन्न खाल्ल्यानंतर जे रक्तामध्ये शोषून घेतले जातात, ते काय होतं, पाणी पुरेशा प्रमाणात राहिल्यानंतर रक्त हे चांगल्या प्रकारे पातळ राहून हे सगळीकडं म्हणजे त्याचं व्हॉल्यूम चांगलं राहून मेंदूला सुद्धा पुरवठा, सगळ्या अवयवांना पुरवठा त्यात घटकांचा चांगल्या प्रकारे होतो. म्हणजे कमतरता भासणार नाही आणि चांगल्या प्रकारे पुरवठा झाल्यामुळे सगळ्यांचं कार्य चांगल्या प्रकारे चालेल. आणि हे कार्य चांगलं चालणं आपल्याला अत्यंत आवश्यक असतं प्रत्येक आजार टाळण्याकरता किंवा त्रासातून बाहेर येण्याकरता. आपण याला म्हणतो की डिटॉक्स your body. तुमच्या बॉडीमधून हे विषारी घटक बाहेर काढून टाकले पाहिजेत. म्हणून पहिली चूक नाही होऊ दिली पाहिजे की पाणी कमी नाही पिलं पाहिजे, पुरेशा प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. नंबर 2 जी चूक असते ती जेवणाच्या आधी काही जणांना पाणी प्यायची सवय असते. जेवणाच्या पूर्वी पाणी प्यायचे तर ते 1 तास 1.5 तासापूर्वी पिलं तर चालतंय, परंतु आत्ता जेवायला बसायचे 15 मिनिट 20 मिनिटापूर्वी त्यावेळेला पाणी नाही पिलं पाहिजे. कारण पचनासाठी जे सगळे पाचक रसमध्ये पाझरलेले असतात, तुम्हाला जी भूक लागलेली असते, त्याचं जे सेन्सेशन आलेलं असतं, जे मेंदूकडून त्याचे जे सेंटर्स कार्य करत असतात, आपल्या शरीराची जी डिमांड असते त्याच्यासाठी काय पाहिजे, अन्न पचन होण्याकरता ते मधले सगळे पाचक रस जे एन्झाईम्स म्हणतो आपण, ते अन्न पचन करण्याकरता तेवढ्या कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये पाहिजे, तेवढ्या ओरिजिनल स्वरूपात पाहिजे. जर पाणी पिलं तर ते सगळे पातळ म्हणजे डायल्यूट होऊन जातात त्याचं कॉन्सन्ट्रेशन तेवढं राहत नाही आणि मग जे आपण जेवण करतो ते जेवण खाल्लेलं अन्न पचवण्याला ते कमी पडतात, अपुरे प्रमाण त्याचं होतं, चांगल्या प्रकारे ते पचन होत नाही. म्हणून जेवणाच्या पूर्वी कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी पाणी नाही पिलं पाहिजे. हे पाणी अगोदर पिणं ही दुसऱ्या क्रमांकाची चूक आहे. तसंच तिसरी चूक असते, काही जणांना जेवताना मध्ये मध्ये पाणी प्यायची खूप सवय असते. ही पण चुकीची पद्धत आहे. कारण आता जे आपण पाहिलं की जे पाचक रस अन्न पचन करण्याकरता मदत करत आहेत त्यांना तुम्ही कशासाठी विनाकारण डायल्यूट करता, कशासाठी त्यांचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे त्याला डायल्युशन कशामुळे करता, त्याला पातळ कशासाठी बनवता, तर त्याची क्रिया चांगली होणार नाही. म्हणून मध्ये मध्ये सुद्धा पाणी जास्त नाही पिलं पाहिजे. एखादा ठसकाच लागला किंवा काही वेळ एखादा घोट पाणी पिणं ठीक आहे, परंतु पाणी मध्ये मध्ये प्यायची सवय नसली पाहिजे. त्याच्या पुढची जी चूक असते ती म्हणजे जेवण संपल्याबरोबर लगेचच पाणी प्यायचे. बरेच जण एक ग्लास, 2 ग्लास, 3 ग्लास पाणी जेवण केल्याबरोबर पितात. यानं काय होतं की जे पचन व्हायची क्रिया सुरू झालेली असते आणि जे पाचकरस या अन्नामध्ये मिसळत असतात, ही क्रिया हे एवढं मोठं पाणी पिल्यामुळं पुन्हा ते सगळी डायल्यूट होऊन जाते आणि तेवढं पचन चांगल्या प्रकारे होत नाही. आणि पचन चांगलं झालं नाही तर त्याचं शोषण चांगलं होणार नाही, म्हणजे त्याचं मेटाबॉलिझम चांगलं होणार नाही. आणि अन्नाच्या पिशवीवर या पाण्याचा खूप लोड पडतो, अतिशय लोड पडतो, म्हणजे पोट खूप गच्च झाल्यासारखं वाटतं त्या माणसाला सुद्धा, थोडंसं डिस्कम्फर्ट वाटायला लागतं. म्हणजे हे पण त्याच्यामुळे त्रास होतो. म्हणून काय केलं पाहिजे की जेवल्यानंतर 1-2 घोट फक्त चूळ भरण्यापुरतं किंवा पाणी पिण्यापुरतं तेवढं केलं, त्याच्यानंतर तुम्ही 1 तासानंतर मग 1 ग्लास पाणी प्या, 1.5 ग्लास पाणी प्या. आणि दिवसभर फक्त आपण जे म्हणतो की सकाळी उठल्याबरोबर जे पाणी प्यायचं आहे तेव्हाच तुम्ही 2-2.5 ग्लास, 3 ग्लास पाणी एकदम पिऊ शकता. नंतर दिवसभर कधीही एका ग्लासाशिवाय किंवा 1.5 ग्लासापेक्षा जास्त पाणी पिलं नाही पाहिजे. कारण तसं सुद्धा पाणी एकदम जास्त पिणं, 2-2 3-3 ग्लास पिणं एकाच वेळेला दिवसामध्ये कधीतरीच 4 तासाला 3 तासाला उशिरानं पिणं आणि एकदम जास्त पिणं ही पण चूक आहे. हे पण असं नाही केलं पाहिजे. तसंच उभं राहून पाणी नाही पिलं पाहिजे. आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. आयुर्वेदामध्ये ह्याचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. आणि जो बॉडीचा पोश्चर असतो, म्हणजे जे आपला स्थिती आहे ती उभं असताना जर पाणी पिलं तर त्याची क्रिया चांगल्या प्रकारे होत नाही. सांधेदुखीचा त्रास त्यामुळे लागतो, हे असं आयुर्वेदात पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. म्हणून उभं राहून पाणी पिण्यापेक्षा शांत खाली बसून आणि पाणी व्यवस्थित पिलं पाहिजे. तसंच दुसरी त्याच्या पुढची चूक असते की काही जण पाणी खूप गटागटा पितात, खूप फास्ट पितात किंवा बाटलीनं वरून टाकून असं पितात. ते पाणी सरळमध्ये जातं पोटामध्ये. त्याच्यात काय होतं की लाळ मिसळत नाही. म्हणून काय केलं पाहिजे, आपण असं म्हणतो पहा की जेवण तुम्ही करताना एवढं बारीक चावून जेवा की त्या जेवणाचं प्रत्येक घासाचं तोंडात पाणी झालं पाहिजे, म्हणजे ते पाणी होऊन तुम्ही ते पिलं पाहिजे, म्हणजे अन्न तुम्ही एवढं बारीक चावून ते पिलं पाहिजे. आणि पाणी काय म्हणतो आपण की पाणी तोंडामध्ये थोडंसं इकडं तिकडं फिरवून त्याला चावल्यासारखं केल्यासारखं करून, म्हणजे पाणी हे चावून खाल्लं पाहिजे, म्हणजे हे चावून पिलं पाहिजे. हे असं एक वाक्य आहे, याचा अतिरेक करण्याचा अर्थ नाही, परंतु म्हणण्याचा अर्थ कसा आहे की पाणी हे सावकाश पिलं पाहिजे आणि अन्नसुद्धा बारीक चावून खाल्लं पाहिजे. असं याचं जर गटागटा पाणी पिणं ही एक चूक आहे, त्याच्यामुळे संधिवाताचा त्रास जास्त वाढतो. तसंच झोपताना पाणी जास्त नाही पिलं पाहिजे. आम्ही काय सांगतो नेहमी की सकाळी तुम्ही 6ला उठलात त्यावेळेला जे 2-2.5 ग्लास पाणी प्यायचे किंवा फिरून आल्यानंतर व्यायाम झाल्यानंतर एखादा ग्लास पाणी प्यायचे आणि नंतर तुम्ही दिवसभर तास दीड तास तास अशा अंतर अंतरानं पाणी पित राहा. किती वाजेपर्यंत प्यायचं हे पाणी? संध्याकाळी 8 वाजेपर्यंत पाणी प्यायचं. आणि 8च्या नंतर जेव्हा तुम्ही थोडं जेवण करता किंवा काय तुमचे मेडिसिन घ्यायचे असतील त्यावेळेला जेवणानंतर अर्धा एक ग्लास थोडं पाणी पिऊ शकता. 8च्या नंतर तुम्ही जास्त पाणी नाही पिलं पाहिजे. कारण काय होतं त्याच्यामुळं की 8च्या नंतर जर तुम्ही पाणी जास्त पिलात तर लघवी जास्त तयार होते आणि त्या व्यक्तीला झोप अशी शांत गाढ झोप लागत नाही, म्हणून झोपीचा डिस्टर्ब होतो. त्याला वारंवार लघवीसाठी, स्त्री असेल पुरुष असेल, त्यांना वारंवार लघवीसाठी उठावं लागतं आणि त्यामुळं काय होतं की झोप डिस्टर्ब होत राहते. आणि प्रकृतीकरता तर शांत गाढ झोप लागणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणून काय केलं पाहिजे की संध्याकाळी, आणि काही जणांना अशी सवय असते की जरी लघवी करून आली झोपीत रात्री लघवी करून आले पुन्हा एकदा पाणी पितात, आणखी पुन्हा झोपतात, पुन्हा लघवीला जाणार की आले की पुन्हा पाणी पिणार आणि झोपणार. ही सायकल बंद केली पाहिजे. ही पण वाईट सवय आहे, ही चांगली सवय नाही, ही चुकीची पद्धत आहे पाणी पिण्याची. तुम्ही संध्याकाळी जास्त पाणी नाही पिलं पाहिजे, तुम्ही दिवसभर त्याची भरपाई करू शकता. आणि रात्रभर जे उपाशी राहिलेलं असतं किंवा पाण्याचं प्रमाण कमी पडलेलं असतं तर ते भरून काढण्याकरताच आपण सकाळी सांगतो की उठल्याबरोबर तुम्ही 2, 2.5, 3 ग्लास पाणी प्या आणि फिरायला जा. आता पाण्याचं जर कमी प्रमाण पडू लागलं तर ते जसं वाईट परिणाम शरीरावर करतो, सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह त्याचा परिणाम मेंदूवर होतो. म्हणून पाणी पुरेशा प्रमाणातच पिलं पाहिजे आणि योग्य पद्धतीनेच पिलं पाहिजे. तसंच अतिशय थंडगार पाणी नाही पिलं पाहिजे. थोडं कोमट पाणी पिलं तर चालतं. आणि सकाळच्या वेळेला तर आम्ही पुन्हा सांगतो की कोमट पाणी करूनच प्यायलं पाहिजे, ते चांगली पद्धत आहे. दिवसभर तुम्ही कोमट पाणी प्यावं असे अपेक्षित नाही, पण सकाळी मात्र थंड, एकदम फ्रीजमधलं थंडगार असलं पाणी नाही पिलं पाहिजे. त्यांना काय होतं की एवढं थंड प्रमाणामध्ये गेल्यानंतर आपल्या बॉडीचं जे तापमान असतं त्याला ते डिस्टर्ब करतं. मध्ये जे अन्नाच्या पिशवीमध्ये ज्या ग्रंथी असतात त्या ग्रंथी ह्या थंड याच्यामुळे आकुंचन पावतात, त्याचा स्त्राव हा चांगल्या प्रमाणामध्ये होणार नाही. त्याच्यामुळं जे फॅट असतं किंवा तेलकट जे अन्नपदार्थामध्ये गेलेले आहेत किंवा तेल खाण्यामध्ये जे आलेले आहे तेल तूप, ते घट्ट होतं आणि घट्ट झाल्यानंतर ते आळून बसल्यासारखं बसल्यावर त्याचं पुन्हा पचन होण्यामध्ये अडथळा येतो.
म्हणून थंड पाणी अतिशय नाही पिलं पाहिजे. तसंच सांधेदुखीचा पण त्रास थंड पाणी पिण्याला वाढत असतो, वजन वाढायला पण हे जास्त कारणीभूत होत असतं. म्हणून अतिशय थंड पाणी पिणं ही पण चूक आहे. जर प्यायचंच असेल तर साधं माठाचं पाणी पिणं तर ते चांगलं आहे. आपले जे मातीचे माठ असतात त्याच्यातलं पाणी, कारण त्याचं कसं असतं, पोरस असतात ते, त्याचा हवेचा संपर्क असतो आणि ऑक्सिजनचं सॅच्युरेशन त्या पाण्याला चांगलं झालेलं असतं, म्हणून ते पाणी पिणं अगदी एकदम चांगलं आहे. आपण त्याला गरिबाचा फ्रीज म्हणतो माठाला, तर हे पाणी पिणं चांगलं आहे. तसंच आता पाणी कधी प्यायचं हे आपण सांगितलं की सकाळी जास्त प्यायचं आणि नंतर ज्या वेळेला जेवणानंतर किती वेळा, जेवणापूर्वी किती वेळा, हे सगळं आपण सांगितलेलं आहे. हे पण नियम अतिशय पाळणं आवश्यक आहे. तसंच काही जण विचारतात की पाणी कशात साठवलं पाहिजे, कुठल्या भांड्यामध्ये साठवलं पाहिजे, तर तांब्याच्या भांड्यातलं पाणी सकाळी सकाळी पिणं हे चांगलं आहे. दिवसभर तुम्ही तांब्याच्याच भांड्यातलं पाणी पिलं पाहिजे असं पण बंधन नाही. तुम्ही फक्त प्लॅस्टिकच्या बाटल्यामध्ये ठेवलेलं पण पाणी जास्त नाही पिलं पाहिजे, कारण त्याचे पण दुष्परिणाम होतात. ती पण एक चूक आहे की प्लॅस्टिकच्या बाटलीमधून आणि ते गटागटा पाणी पिणं ही चूक नाही केली पाहिजे. म्हणून कसं आहे की आत्ता आपण जे सगळे नियम सांगितले हे नियम पाळणं आणि पाणी पितानाच्या ह्या ज्या 10 चुका सांगितल्या ह्या 10 चुका टाळणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या 10 चुका जर वारंवार करत राहील तर नको ते आजार तुमच्या पाठीमागे लागतील, तुमचं शरीर बिघडायला लागेल, त्रास व्हायला लागतील शरीराला. आणि जर ह्या 10 चुका टाळल्या तर आहे त्या आजारामधून सुद्धा तुम्हाला बाहेर यायला सोपं जाईल, तुमच्या शरीराचे त्रास बरेचसे कमी होतील, तुमचं वजन पण कमी व्हायला मदत होईल आणि शरीरातील जे विषारी घटक आहेत ते विषारी घटक बाहेर निघून जायला, तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला, म्हणजे क्रॉनिक आजार जे असतात ज्याला आपण आपल्या शरीरातून निर्माण झालेले ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, हृदयाचा त्रास आहे, अर्धांगवायू आहे, कॅन्सर आहे, दमा आहे, हे ब्लड प्रेशर, हे असे जे आजार असतात हे सगळे आजार नियंत्रणामध्ये यायला हे मदत करेल. म्हणून पाणी पिताना या चुका नाही केल्या पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.